की साहेब तुम्ही इथे प्लीज कृपा करून लक्ष घाला आणि आमच्या हिंदू मुस्लिम भाऊ बहिणींना आम्हाला सुखाने एकोप्याने शांततेने जगू द्या कृपा करून धार्मिक तेढ निर्माण करून जातीय द्वेष पसरवून इथे वादविवाद भांडणं मारा मारे आम्हाला दंगली नको आहेत आम्ही सुखाने हे बघा रमजान असली की आम्ही त्यांच्याकडे जातो शिरपूर्ण खातो दिवाळी असली की ते आमच्याकडे येतात मिठाई खातात आम्ही अतिशय एकोप्यानी ह्या महर्षीनगर मुकुंदनगर उलटेगडी एरियामध्ये आनंदाने प्रेमाने हिंदू मुस्लिम भाई मग त्याच्यामध्ये जैन आहेत ख्रिश्चन आहेत सगळे धर्मी आम्ही प्रेमान या ठिकाणी राहतो कधीही आमच्या एरियामध्ये जातीय दंगली झालेलं नाहीये माननीय मुख्यमंत्र्यांना हीच माझी विनंती आहे की साहेब तुम्ही इथे कृपा करून ह्या अशा ज्या जातीय प्रक्षोभक भाषण करणारे लोक किंवा आम्ही हिंदू म्हणून मिरवणारे आणि त्याच्या मार्गे दुसरे काहीतरी बिल्डर लॉबी आणू पाहणारे किंवा राजकारण सत्तेसाठी निवडणुकांसाठी सत्ते राजकारण करणारे लोक जर धार्मिक स्थळ पसरवत असतील तर यांना तुम्ही वेळेस याच्यावर लक्ष घाला आंदोलन हे बघा दादा मी तुम्हाला पडळकर आणि फडणवीस आणि काय चाललंय भाजप याच सांगण्यासाठी इथे आलेली नाहीये मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की मी इथली स्थानिक नागरिक आहे आणि इथे वादविवाद होऊन संघर्ष होऊन जातीय सेड निर्माण होऊ नये आम्हाला शांततेने सलोख्याने राहू द्या ही आमची नम्र विनंती आहे आंदोलन अजिबात होऊ नये अजिबात होऊ नये आंदोलन आंदोलन झालं तर आम्ही स्थानिक याला विरोध करू उद्या आमच्या कुटुंबाला आमच्या मित्र मैत्रिणींना आमच्या नातेवाईकांना जर इथे काही अडचण झाली काही जातीय दंगली भडकल्या तर ते सोडवताना पडळकर येणार आहेत का केळकर येणार आहेत उद्या मला काय झालं माझा हा मुस्लिम भाऊ आहे समजा हाच मला माझा ऍक्सिडेंट झाला मला उचलला हा भाऊ येणार आहे मला उद्या रक्त मला एखादा मुस्लिम भाऊ रक्त देणार आहे आम्ही जर का जाती असा लोकांनी राहतो तर आमचा ह्या आंदोलनाला स्थानिकांचा जाहीरपणे विरोध आहे हे मी याला सांगू इच्छिते माझं नाव सीमा महाडिक मी महर्षी नगरला राहते मी स्थानिक नागरिक म्हणून सांगते मला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही